हॅलो, नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना. आज आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरणे यातील प्रश्न तिसरा पाहायचा आहे. प्रश्न तिसरा काय सांगितले? खालील एक सामायिक समीकरण सोडवा. खालील एक सामायिक एक सामायिक समीकरण सोडवा. एक सामायिक समीकरण सोडवा. बघा आता याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यातलं एक पहिलं उदाहरण सोडवून दिलेलं आहे बाळांनो. आता दुसरं बघा, दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि त्याच्या जोडीला दिले तीन एक्स वजा वाय बरोबर पाच. बघा बरं आता वाय वाय कसे दिसतात. इथं चिन्ह प्लस आहे, इथं मायनस आहे. म्हटल्यानंतर आधी समीकरण एक आणि दोन लिहून घ्यायची. दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच हे समीकरण नंबर एक, तीन एक्स वजा वाय बरोबर पाच हे समीकरण नंबर दोन. आता ऑलरेडी त्यांनी दोन्ही समीकरणामध्ये प्लस आणि मायनस ह्या किमती म्हणजे ही चिन्ह दिलेली असून सहगुणक एकसारखे आहेत, म्हणजे इथं वायचा लोप होतो. म्हणजे समीकरण एक व दोन यांची काय केली पाहिजे, वायचा लोप होतो, बेरीज केली पाहिजे. समीकरण एक व दोन यांची बेरीज करू. एक व दोन यांची बेरीज करू. बघा दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच, तीन एक्स वजा वाय बरोबर पाच. बेरीज म्हटल्यानंतर चिन्ह बदलत नाही, हे वायचा वाय इथं लोप होतो. तीन आणि दोन पाच एक्स, पाच आणि पाच दहा, म्हणून एक्स बरोबर काय आले दहा छेद पाच, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, म्हणून एक्स ची किंमत किती आली दोन. आता ही आलेली किंमत सोप्या समीकरणामध्ये ठेवायची. समीकरण एक मध्ये ठेवू. एक्स बरोबर दोन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू.
एक मध्ये ठेवल्यानंतर बघा काय आहे पहिलं समीकरण, दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच. एक्स ची किंमत किती ठेवायची आहे? दोन. हे दोन गुणिले दोन अधिक वाय बरोबर पाच, बेदुनी चार अधिक वाय बरोबर पाच, म्हणून वाय बरोबर हे पाच, हे अधिक चार इकडे गेल्यावर वजा चार, म्हणून वाय बरोबर किती येतील? एक. मग आता उखल काय येईल? म्हणून उखल बरोबर उकल बरोबर काय लिहिता येईल? एक्स बरोबर दोन आणि वाय बरोबर एक. याप्रमाणे पहिली. हे गणित तुम्हाला समजलं असेल बाळांनो. आता गणित तीन क्रमांकाचं गणित बघू काय दिलंय. तिसऱ्या क्रमांकाचं गणित बघाय सोडवायचंय आपल्याला. पा तीन एक्स वजा पाच वाय हे प्रत्येक गणित हे दोन मार्कासाठी पडत असतं. हे तिसरं गणित काय दिलंय? तीन एक्स तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा. तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा आणि एक्स वजा इथं सोळा आहे. आणि दुसरं समीकरण आहे तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा, एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. अशी ही दोन समीकरणं दिलेली आहेत. बघा आता समीकरण एक व दोन लिहून घेऊ, कारण इथून उत्तर तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा, समीकरण नंबर एक, एक्स वजा तीन वाय बरोबर आठ, हे समीकरण नंबर काय झालं दोन. काय समान दिसते का? इथं काहीच समान नाही ना, एक्स च्या किमती समान आहेत ना वाय च्या किमती समान आहेत. मग जर समजा वाय च्या किमती समान करायचं असेल तर अवघड पडेल आपल्याला. पहिल्या समीकरणाला तीन न गुणलं पाहिजे आणि दुसऱ्या समीकरणाला पाच, म्हणजे तीन पाची पंधरा आणि पाच त्रिक पंधरा येईल. त्याच्यापेक्षा सोपं बघू. समीकरण दोन ला किती न गुणायचं? तीन न. म्हणून समीकरण समीकरण दोन ला तीन ने गुणू. समीकरण तीन ला समीकरण दोन ला तीन ने गुणू. बघा इथं तीन एक्स येणार, मायनस तीन गुणिले तीन वाय बरोबर तीन गुणिले आठ, म्हणून तीन एक्स वजा तीन त्रिक नऊ वाय आठ त्रिक चोवीस या प्रमाणे समीकरण किती आलं? तिसरं. आता बघा समीकरण कशा कशाचा विचार करायचा? इथं समीकरण एक आणि समीकरण तीन काय समान आहे? इथं तीन एक्स, इथं तीन एक्स, परंतु चिन्ह कशी आहेत? समान आहेत. चिन्ह समान आहेत म्हटल्यानंतर काय करावं लागणार? वजाबाकी. मग म्हणायचे समीकरण एक व समीकरण तीन यांची काय करू? वजाबाकी. समीकरण एक व तीन यांची वजाबाकी. समीकरण एक कोणता आहे? तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा, तीन एक्स वजा नऊ वाय बरोबर चोवीस. चिन्ह इथं वजा, इथं अधिक, इथं वजा. बघा आता हे प्लस मायनस आले की तीन एक्स ला तीन एक्स निघून गेले. याच्या अगोदर चिन्हांचे नियम तुम्हाला शिकवलेले आहेत, त्याचा व्हिडिओ पहा तुम्ही. एकाला प्लस आणि एकाला मायनस यांची वजाबाकीच होते. नवातनं पाच गेले चार राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह प्लस येणार. चोवीस मधून किती घालवायचे आहेत? सोळा. किती राहिले? आठ. मोठ्या संख्येचं चिन्ह मायनस येणार, म्हणून वाय बरोबर हे वजा आठ छेद किती येणार? चार. चार एके चार, चार दोन्ही आठ. वाय बरोबर किती आले? वजा दोन. हे आलेले वजा दोन समीकरण सोप्यात ठेवूया. समीकरण सोपं कोणतं आहे? दुसरं आहे. वाय बरोबर वजा दोन, वाय बरोबर वजा दोन ही किंमत समीकरण कशात ठेवायची? दोन मध्ये. दोन मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवायचे समीकरण. बघा आता समीकरण दोन कोणता आहे? एक्स वजा तीन वाय, एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. वाय बरोबर वजा दोन ठेवायचे. एक्स वजा तीन ती वजा तीन गुणिले इथं काय येणार? वाय ची किंमत वजा दोन बरोबर आठ. म्हणून एक्स वजा वजा गुणाकारामध्ये अधिक होतं, तीन दोन्ही सहा अधिक सहा बरोबर किती आले? आठ. म्हणून एक्स बरोबर आठ वजा सहा, म्हणून एक्स बरोबर किती आले? दोन. आठातनं सहा गेले किती? दोन. मग किती येणार उकल? उकल काय येणार? उकल एक्स बरोबर दोन एक्स बरोबर दोन, वाय बरोबर वजा दोन, वाय बरोबर हे वजा दोन. झाली उकल. याप्रमाणे गणित सोडवायचं आहे. आता क्वेश्चन नंबर चार पहा, चौथं गणित सोडवूया. बाळांनो, तुम्हाला समजत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे त्यांना पण अभ्यासाला सोपं जाईल. इयत्ता दहावीचे फ्री क्लास चालू करत आहे मी एप्रिल पासून. व्हॉट्सअप नंबर देईन, ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी हाय म्हणून पाठवायचं आहे. बघा, खालील एक साम एक सामायिक समीकरण सोडवा मध्ये कितवं गणित आता चौथं. दोन वाय वजा एक्स बरोबर झिरो आणि दुसरं दहा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर किती आहेत एकशे पाच. दहा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर एकशे पाच. काय करावं लागेल आता बघा, हे व्यवस्थित समीकरण तयार करून घेऊया. पहिल्यांदा एक्स आणूया, वजा एक्स हे अधिक दोन वाय बरोबर झिरो, हे समीकरण नंबर एक. समीकरण नंबर दोन दहा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर एकशे पाच, हे समीकरण नंबर दोन आहे. आता पहिल्या समीकरणाला दहा ना गुणलं की बेरीज होते समीकरणांची, कारण इथं वजा दहा एक्स आहे, इथं अधिक दहा एक्स आहे. मग काय करूया, समीकरण एक ला दहा न गुणून घेऊया. समीकरण एक ला दहा ने गुणू, दहा ने गुणल्यानंतर काय येणार इथं वजा दहा एक्स अधिक दहा गुणिले दोन वाय बरोबर झिरो गुणिले दहा, इथं वजा दहा एक्स, दहा दोन्ही वीस वाय बरोबर झिरो. हे समीकरण नंबर किती आलं तीन. आता बघा समीकरण नंबर दोन आणि तीन यांचा विचार करायचा आहे. समीकरण नंबर दोन आणि समीकरण नंबर तीन, इथं अधिक दहा एक्स आहे, इथं वजा दहा एक्स आहे. म्हटल्यानंतर काय करावी लागणार या दोन्हींची समीकरण दोन व तीन यांची बेरीज. समीकरण दोन व तीन यांची बेरीज करू. समीकरण दोन व तीन यांची बेरीज करू.
समीकरण दोन काय आहे? दहा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर एकशे पाच. तिसरं समीकरण वजा दहा एक्स अधिक वीस वाय बरोबर झिरो. बेरीज केल्यानंतर चिन्ह बदलत नाहीत, हे दहा एक्स दहा एक्स ला निघून जाईल. इथं पस्तीस, पाच दोन आणि एक तीन, पस्तीस बरोबर एकशे पाच राहिले. आता पस्तीस त्रिक एकशे पाच येते, म्हणून वाय बरोबर एकशे पाच भागिले पस्तीस, पस्तीस एके पस्तीस, पस्तीस त्रिक एकशे पाच, म्हणून वाय बरोबर किती आले? तीन आले. आलेली किंमत समीकरण कशामध्ये ठेवू? ही एक मध्ये ठेवू. वाय बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. कॅल्क्युलेशन जिथं कमी होईल तिथे ठेवून टाकायचं. वजा एक्स अधिक दोन वाय बरोबर झिरो. वाय ची किंमत वजा एक्स तसेच राहणार दोन, वाय ची किंमत येणार इथं तीन बरोबर झिरो, म्हणून वजा एक्स बरोबर अधिक तीन दोन्ही सहा बरोबर झिरो, म्हणून वजा एक्स बरोबर हे वजा सहा, म्हणून एक्स बरोबर किती राहिले? सहा. दोन्ही बाजूचं वजा वजा अधिक झालं. मग आता याची उकल, उकल काय येणार? उकल बरोबर एक्स बरोबर काय, काय किंमत आली इथं आपली? एक्स बरोबर सहा आणि वाय बरोबर किंमत काय आली आपली? तीन. इतकं सोपं आहे बाळांनो, काही अवघड नाही. समीकरण आता पाचवं पाहू आपण. हळूहळू प्रॅक्टिसनी तुम्हाला प्रॅक्टिस साठी गणित पाठवत आहे, सोडवून पाहायची. गणित नंबर पाच, दोन एक्स अधिक तीन वाय अधिक चार बरोबर झिरो आणि या, याच्या जोडीचं समीकरण दिलंय एक्स वजा पाच वाय बरोबर अकरा. बघा आता काय करायचं, हे समीकरण व्यवस्थित तयार करून घेतलं पाहिजे. ए एक्स अधिक बी वाय अधिक सी बरोबर झिरो असं दिले, आपल्याला सी पलीकडे टाकायचंय, म्हणजे कसं येणार पहिले समीकरण? दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर हे अधिक चार पलीकडे गेल्यानंतर वजा चार, समीकरण नंबर एक तयार झालं. एक्स वजा पाच वाय बरोबर अकरा, समीकरण नंबर काय झालं हे दोन.
सोपं आहे, बघितलं की लक्षात येतंय. याला किती न गुणलं पाहिजे? दोन नी. समीकरण दोन ला एक्स का वाय पटकन लक्षात आलं पाहिजे, सारखा कोण करून घ्यायचा. समीकरण दोन ला समीकरण दोन ला किती ने गुणू? दोन ने गुणू. समीकरण दोन एक्स वजा दोन गुणिले पाच वाय, पहिल्यांदा पा-, वजा पाच वाय गुणिले दोन, अकरा गुणिले दोन, हे दोन एक्स तसेच पाच दुनी दहा वाय, अकरा दुनी बावीस, हे समीकरण नंबर तीन आलं. आता बघा आपल्याला पाहिजेत समान सहगुणक असलेले दोन समीकरण मिळाली का? पहिलं आणि तिसरं काय आहे इथं? अधिक दोन एक्स, इथं पण काय आहे? अधिक दोन एक्स. त्यांची समान चिन्ह असल्यास काय करायची? वजाबाकी. समीकरण एक व तीन यांची वजाबाकी करू. समीकरण एक व तीन यांची वजाबाकी काय येणार? समीकरण एक, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर वजा चार, हे दोन एक्स वजा दहा वाय बरोबर बावीस. वजाबाकी म्हटल्यानंतर खालच्या समीकरणांची चिन्ह सगळी विरुद्ध होणार. तिथं अधिक आहे तर वजा होईल, तिथं वजा आहे तर इथं अधिक होईल, म्हणजे हे चिन्ह निघून जाईल. तिथं अधिक आहे तर वजा होईल. हे दोन एक्स ला दोन एक्स निघून गेले. समान चिन्ह दहा आणि तीन किती आले? तेरा वाय बरोबर समान चिन्हांची बेरीज बावीस आणि चार काय झाले? सव्वीस, तर मायनस सव्वीस आले. म्हणून वाय बरोबर वजा सव्वीस भागिले तेरा, तेरा एक तेरा, तेर दुनी सव्वीस. वाय बरोबर किंमत किती आली? वजा दोन. ही किंमत काय करायची आता? समीकरण सोपं बघायचं आणि भरायचं. समीकरण सोपं कुठलं आहे? दुसरं. वाय बरोबर वजा दोन ही किंमत, वाय बरोबर वजा दोन ही किंमत समीकरण कशात ठेवू? दोन मध्ये, दोन मध्ये ठेवू. दुसरं समीकरण एक्स वजा पाच वाय, एक्स वजा पाच वाय बरोबर अकरा. एक्स तसेच ठेवायचे, वजा पाच गुणिले वजा दोन, कारण इथं वाय ची किंमत भरली आहे ना आपण, बरोबर अकरा. म्हणून इथं एक्स वजा वजा अधिक पाच दोन्ही दहा, बरोबर अकरा, म्हणून एक्स बरोबर काय येणार? हे अकरा, हे दहा तिकडे गेले मायनस झाले, म्हणून एक्स बरोबर किती येईल? दहा अकरातनं दहा गेले किती? एक. मग बघा आता इथे एक्स ची किंमत किती आली? उकल लिहावी लागणार आहे. उकलीसाठी एक मार्क राखून ठेवलेला असतोय. उकल उकल काय येणार? एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर किंमत किती आली? वजा दोन. अशा तऱ्हेने पाचवं गणित कंप्लीट झालेलं आहे. आता पाहू सहावं गणित. काय दिलंय सहावं गणित? दोन एक्स वजा सात वाय. सहावं गणित दोन एक्स वजा सात वाय बरोबर सात आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिले तीन एक्स अधिक वाय बरोबर बावीस. बघा आता वायचं सोडून दिलं, इथं वजा सात वाय, इथं सात वाय आणूया. समीकरण एक व दोन लिहून घ्यायचं आधी. दोन एक्स वजा सात वाय, कारण इथून उतरायला सुरुवात असते, बरोबर सात. हे समीकरण नंबर एक. तीन एक्स अधिक वाय बरोबर बावीस, समीकरण नंबर दोन. काय करावं लागेल बाळांनो? हे समीकरण इथं सात वाय आणायचे, समीकरण दोन ला सात न गुणू. समीकरण दोन ला सात ने गुणू. सात न गुणल्यानंतर काय होणार? सात तीन एक्स गुणिले सात अधिक सात वाय बरोबर सात गुणिले बावीस असं येणार. बघा सात त्रिक एकवीस एक्स अधिक सात वाय, सात दुनी चौदाशे चार, हातच्याला एक, सात दुनी चौदा आणि एक पंधरा, किती आले? एकशे चोपन्न आले. समीकरण नंबर एक किती आलं? तीन. बघा आता समीकरण समान कुठले कुठले आले? समीकरण नंबर पहिलं आणि समीकरण नंबर तिसरं समान आले. काय समान आले? सात वाय आणि इथं सात वाय. काय करावी लागणार? भिन्न चिन्ह आहेत, बेरीज करावी लागणार. समीकरण एक आणि समीकरण तीन यांची बेरीज करू. समीकरण एक व समीकरण तीन यांची बेरीज काय येणार बघा. दोन एक्स वजा सात वाय बरोबर सात, एकवीस एक्स अधिक सात वाय बरोबर एकशे चोपन्न. बेरीज म्हटल्यानंतर चिन्ह बदलायची नाही.
एकवीस आणि हे सात वाय सात वाय हे निघून गेले. एकवीस आणि दोन किती आले? तेवीस आले, तेवीस एक्स आले. त्यानंतर इथं सात आणि चार अकराशे एक, सहा आणि एक किती आले? एकशे एकसष्ट आले. या दोन्हींची बेरीज एकशे चोपन्न अधिक सात, म्हणून एक्स बरोबर एकशे एकसष्ट छेद तेवीस. तेवीसचा पाढा तेवीस सत्ते एकशे एकसष्ट येते, म्हणून एक्स बरोबर किती आलं? सात. आलेली किंमत काय करूया आता? कुठल्या समीकरणात? सोपं समीकरण बघूया आणि त्याच्यामध्ये ठेवूया. समीकरण एक मध्ये ठेवू. एक्स बरोबर सात किती लिहू? एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. काय एक पहिलं समीकरण काय आहे? दोन एक्स वजा सात वाय बरोबर सात. एक्स बरोबर सात ठेवायचे, दोन गुणिले सात वजा सात वाय बरोबर सात. मग बघा आता सात दुनी चौदा वजा सात वाय बरोबर सात, म्हणून वजा सात वाय बरोबर हे सात, हे इकडे गेल्यानंतर मायनस होणार, वजा होणार वजा चौदा. मग वजा सात वाय बरोबर चौदातनं सात गेले काय राहणार? वजा सात. दोन्ही बाजूचं वजा वजा अधिक होणार, सात वाय बरोबर सात, वाय बरोबर सात छेद सात, वाय बरोबर किती येतील? एक. उकल काय येणार? उकल उकल लिहायची कधीही विसरायची नाही. एक्स बरोबर सात, वाय बरोबर एक. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.